साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज बद्दल एक महत्त्वाची सूचना आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकशाहीर भाऊ साठे चौक ते मर्याई चौकचे दरम्यान जे रेल्वे ब्रिज होता ते खूप जुना आणि पूर्णपणे जीर्ण झाला होता त्यामुळे रेल्वे प्रशासनने त्यांच्या त्यांना पाडून आणि नवीन ब्रिजची हे संकल्पना केली आहे त्या अनुषंगाने जे तिथल्याशा ट्रॅफिक आहे ते बाधित राहणार रा आहे त्याच्यासाठी पोलीस प्रशासनने ऑल्टरनेट मार्ग सगळ्यांना दिले आहे त्याबद्दल मी आपल्याला एक सूचना देतो जे मर्याई चौक ते एस टी एस स्टँडकडे येणारी जे वाहतूक आहे ते मर्याई चौक शेटेनगर शेटेनगर रेल्वे बोगदा खदीमकर अपार्टमेंट एम एस एम ई बी ऑफिस निराडी वस्ती ते छत्रपती शिवाजी महाराज बस स्टँडपर्यंत ते येईल मर्याई चौक ते रेल्वे स्टेशनकडे जाण्याकरिता मर्याई चौक नागोबा मंदिर रामवाडी पोलीस चौकी रामवाडी दवाखाना रामवाडी ग्रीन गोडाऊन मोदी बोगदा जांबामुनी चौक मोदी चौकी ते कुमार चौक इथे येणार आहे त्याच्यानंतर मंगलवेळा रोडकडून हैदराबाद तुळजापूर विजापूर पुणेकडे जाणारी वाहतूक नवीन वजापूर रोड ते केगाव बायपासचा वापर करते मंगलवेळाकडून येणारी जळ वाहतूक जे आहे ते नवीन केगाव बाय बायपोस रोडचा वापर करते आणि देवगाव व दामणीनगर येथील रहिवाशी सोलापूर शहरात येण्यासाठी जगताप हॉस्पिटल सी एन एस हॉस्पिटल जानकर नगर नवीन रेल्वे अभी नगर अभिमानश्रीनगर धाम वसाहत जुना पुना नाके आ, हे हे मागचा वापर करते आ, जे नागरिकांना याच्याबद्दल ते त्रास होणार आहे त्याच्यासाठी सगळी सगळी तयारी जी आहे ते पोलीस प्रशासनने केले आहे याच्या व्यतिरिक्त कुणाला काही अडचण आहे काही प्रॉब्लेम होती तो ते अजून लगेच पोलीस प्रशासन कॉन्टॅक्ट